नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. बीडमध्ये गुन्हेगारीच्या मालिकांचं सत्र सुरूच आहे. घरासमोर दुचाकीचा हॉर्न का वाजवला असं विचारल्याच्या रागातून आरोपींनी एका शेतकऱ्याला टेकडीवर नेऊन बेल्टनं आणि बुक्क्यांनी मारहाण केल्याची गंभीर घटना घडली. बीडमध्ये गुन्हेगारीच्या मालिकांचं सत्र सुरूच असून संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर बीडमधील गुन्हेगारांची एकापाठोपाठ एक प्रकरणं आता समोर येत आहेत. परळी तालुक्यातील नंदागौळ येथील 32 वर्षीय शेतकरी योगीराज अशोक गीते यांच्या घरासमोरून आरोपी सचिन मुंडे आणि आदित्य गीते हे ये जा करत असताना हॉर्न वाजवत होते. त्यानंतर एके दिवशी शेतकरी योगीराज यांनी आरोपींची गाडी थांबवून तुम्ही असं का करता असं म्हटल्यावर आरोपींनी तुझ्या बाप्पाचा रस्ता आहे काय, आम्ही काहीही करू, तू आमच्या नादी लागू नको, नाहीतर तुझ्याकडे बघावे लागेल अशी धमकी देऊन आरोपी निघून गेले. त्यानंतर 25 जुलै 2024ला सायंकाळी 5 वाजता योगीराज हे घरी जाताना नंदागौळ ते घाटनांदूर कडे जाणाऱ्या रस्त्यावरील पाण्याच्या टाकीजवळ आल्यावर आदित्य गीते व सचिन विष्णू मुंडे हे दुचाकीवरून आले. त्यानंतर योगीराज याची कॉलर पकडून त्यांना दुचाकीवर बसून विठ्ठल टेकडी येथे नेलं. तेथे सुमित हा होता. तेव्हा सचिन मुंडे व आदित्य गीते यांनी तू लय माजलाय का, आम्हाला रस्त्यात थांबून दुचाकी रेस का करतो म्हणून विचारतो का असं म्हणून दोघांनी शिवीगाळ करून सचिन मुंडेने बेल्टनं तोंडावर, पाठीवर, पायावर आणि हातावर मारहाण करून जखमी केलं. पुन्हा जर आमच्या नादी लागला तर तुला जिवंत सोडणार नाही असं म्हणून योगीराज यांना तेथेच सोडून ते निघून गेले. योगीराजांना मारहाण करत असल्याचा व्हिडिओ आरोपींनी शूट करून व्हायरलही केला. त्यावेळी आरोपीच्या विरोधात तक्रार केली तर ते पुन्हा मारतील या भीतीनं शेतकरी योगीराज यांनी तक्रार दाखल केली नाही. आता 9 महिन्यानंतर परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात सचिन मुंडे, आदित्य गीते, सुमित उर्फ बबलू बालाजी गीते या तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आदित्य गीते याच्यावर 2 दिवसांपूर्वी शिवराज दिवटे मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून तो आता अटकेत आहे.
टेक्निकल आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B Tech Electronics and Computer Engineering 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता: गणित विषयासहित इयत्ता 12वी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य DY Patil University, the innovation university. संपर्क 8329142665.